दादा कुठची आहेत बैल ही? दादा बैल कुठची आहेत ही?
बैल बरकीतली आहे.
हा हा, नाव काय बैलांचे आपल्या?
बरकी. सुंदर शंकर सागर.
शंकर आणि मित्रांनो सागर देखील आपल्या मैदानात आलेले आहेत, बघू शकता.
कधी आला मग?
तर मित्रांनो मल्हार देखील दाखल झाला आहे देवधे या मैदानात, बघू शकता. तर बघू शकता ही पण एक जोडी आलेली आहे. दादा बैल कुठची आहे ती?
आंबेड.
बांबेड. बैलांची नावं काय आपल्या?
तो शाहीर, उजवीचा शाहीर,
हा उजवीचा शाहीर आणि डावीचा डावीचा रुद्रा देखील आले, एक नामांकित जोडी आहे.
डावीचा रुद्रा.
तर आतापर्यंत कुठे गुलालात राहिले काय? आता यंदाचं पहिलं नवीन.
नाही, आता ह्या नवीन आणले नवीन आणला हा तो पहिला गेले तो.
अच्छा हे- अच्छा अच्छा. तर शुभ हां, तर आजच्या मैदानात शुभेच्छा तुम्हाला.
तो जुना आहे, हा नवीन आणला.
दादा बैल कुठची आहे ती? पाली. काय बैलांचे नाव काय आपल्या? हा शंभू. आणि तिकडचा? तिकडचा गज्जा. तर शुभेच्छा आजच्या मैदानाला. तर मित्रांनो गब्बर आणि ठाकूर देखील देवधे मैदानात आलेले आहेत. तर बघू शकता इकडे देखील चांगल्या चांगल्या नामांकित गावठी जोड्या आलेल्या आहेत.
पांडे आणि हरण्या.
पांडे आणि हरण्या देखील आलेला आहे, बघू शकता.
वाडा वेसराव.
वाडा वेसराडची नामावंत जोडे एक. नाव काय आपल्या? हा हम्म, बघू शकता मित्रांनो निशान आणि सूर्या देखील आजच्या मैदानात आलेले आहेत. पहिलंच मैदान आहे यावर्षीचं तुमचं? अच्छा. काय गुलालात राहिलेत काय गेल्या वर्षी कुठे?
नाही, पहिल्यांदाच नवीन.
अच्छा अच्छा. उजवीन कोण हा बोलतो का? उजवीन हा बोलतो का? आणि तिकडचा डावीन. अच्छा ठीक आहे ठीक आहे. चल शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. हरणे आणि सर्जा देखील आजच्या मैदानासाठी मित्रांनो सज्ज आहेत. तर आता बैल कुठची आहे ती? हा वाकेट. अच्छा. काय बैलांचं नाव काय तुमच्या?
चिमण्या आणि सोन्या.
मित्रांनो चिमण्या आणि सोन्या देखील आलेले आहेत. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. त्यांचं दादा मित्रांनो शिवा आणि सोन्या देखील आजच्या मैदानासाठी आलेले आहेत.
शिवा आणि सोन्या.
मित्रांनो इकडे देखील एक नामांकित जोडी आलेले आहे. दादा कुठची बैल आहे ती? भोप. अच्छा अच्छा. बैलांची नावं काय आपल्या?
त्याचं नाव शंकर आणि त्या नकऱ्या.
याचं नाव मित्रांनो शंकर आणि याचं नाव नखरे. सोन्या आणि सरकार देखील आजच्या देवधे मैदानात दाखल झालेले आहेत.